माळशिरस तालुक्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गतवर्षी 2024 आणि 2024 विधानसभा आणि लोकसभेमध्ये आपल्या पक्षाकडून पक्षाचे जे पदाधिकारी होते, मग ते राज्य पातळीवरचे असतील किंवा जिल्हा आणि गाव पातळीवरचे, आम्ही बघितलं इलेक्शन पिरियडमध्ये अशा पदाधिकाऱ्यांच्या हकालपट्टी झाल्या आणि जे एकनिष्ठ कार्यकर्ते होते, मग ते माळशिरस तालुक्यामधील असतील, त्यांना कुठेतरी ऐन इलेक्शनच्या पिरियडमध्ये बाजूला व्हावं लागलं. त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, पक्षामध्ये कारवाया होत राहतात, पक्षामध्ये तक्रारी होत राहतात आणि कोणता पक्ष कुठली तक्रार आली त्याच्यावरती काय कारवाई करेल हा त्याचा इंटरनल भाग असतो. प्रत्येक पक्षामध्ये एक तपासणी करायला आणि आलेल्या तक्रारींची एक शहानिशा करून त्याच्यावरती ॲक्शन घ्यायला एक कमिटी असते आणि त्या कमिटीच्या मागे आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी आहोत. एवढंच नाही तर मी पुढे जाऊन सांगेन की वंचित बहुजन आघाडी हा महाराष्ट्रातला नाही तर भारतातला एकमेव पक्ष आहे ज्यांच्यामध्ये कंप्लेंट घेण्यासाठी समीक्षा आघाडी ही बनवलेली की महिलांच्या विरोधात जे कोण अत्याचार पक्षामध्ये होतात किंवा पक्षा पदाधिकाऱ्यांकडनं होतात ती कंप्लेंट घेण्यासाठी सुद्धा वंचित बहुजन आघाडीकडे एक समीक्षा आघाडी आहे आणि येणाऱ्या सगळ्या तक्रारींकडे याच्यापुढे वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे लक्ष देऊन काम करेल.
नक्की. पुढचा प्रश्न.
दादा, प्रश्न असा होता की आपण CJIच्या विरोधात एक स्टेटमेंट केलं होतं पाठीमागं आणि त्या स्टेटमेंटमध्ये असं आपण म्हटलं होतं की ते फक्त नावाने किंवा तुम्ही कोणत्या जातीतून आंबेडकरवादी आला हे महत्त्वाचं नसून तुम्ही तुमच्या कर्माने आंबेडकरवादी असलं पाहिजे. त्या स्टेटमेंटनंतर बऱ्याच त्यावरती चर्चा देखील झाली होती, परंतु त्यानंतर लगेचच CJI साहेबांनी एक नवीन स्टेटमेंट केलं होतं की योगी ग्रेट आहे. तर त्या स्टेटमेंटबद्दल आपण
माझे जे मुद्दे होते ते अजून ठळकपणे CJI साहेबांनी मांडले, तर मला ह्याच्यावरती अजून बोलायची काही गरज नाही वाटत.
ज्या प्रकारे ह्या तीन चाकी सरकारची जे बहुचर्चित स्कीम होती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेमध्ये आपला सामाजिक न्याय विभागाचा जवळपास मोठा निधी तिकडे वर्ग केला, त्याबद्दल आपल्या पक्षाच्या वतीनं सरकारला धारेवर धरताना असं आम्हाला बघायला मिळालं नाही.
कारण मीडिया ही खूप जाणीवपूर्वक चांगले मुद्दे इग्नोर करते, हा माझा तुमच्यावर सरळ सरळ आरोप. तुम्ही बघितलं असेल तर वंचित बहुजन आघाडी हा विधानसभेमध्ये एकमेव पक्ष होता जो SC STचा फंड डायव्हर्ट केला गेलाय, तो धार्मिक कारणांसाठी वळवला गेलाय आणि दुसऱ्या बाजूला लाडकी बहीण योजनेसाठी वळवला गेलाय. हे मुद्दे मांडणारे वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष होता. जर आपल्या चॅनलनी ते बातमी दाखवली असती तर आपल्या डोळ्यासमोर ती बातमी नक्कीच दिसली असती.
नक्कीच दादा.
दादा, यानंतर आपल्या असा एक प्रश्न विचारण्यात येतोय की येणारे जे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे हे आपण स्वबळावर लढवणार का युतीमधून?
हे बघा, येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याची रणनीती आखण्याचा प्रत्येक निर्णय हा बाळासाहेब आंबेडकरांनी जिल्हा कमिटीवरती सोडलेला आहे आणि प्रत्येक शहर कमिटी, प्रत्येक जिल्हा कमिटी हे तिकडची लोकल समीकरणं बघून लोकल रणनीती आखून युती कोणाबरोबर करायची भाजपमधले 3 पक्ष सोडून हे आम्ही ठरवू.
दादा, शेवटचा प्रश्न खरं, आपली चळवळ महाराष्ट्रामध्ये मोठी आहे, आपल्या चळवळीचा खूप मोठा इतिहास आहे, परंतु तिकडं उत्तर प्रदेशमध्ये काशीराम साहेबांनी जो इतिहास घडवला, महाराष्ट्रात खरं तर पॅन्थरचा इतिहास आहे, चळवळीचा मोठा इतिहास आहे, परंतु आपली चळवळ कुठे तर थांबली असं वाटतंय का?
माझं असं नाही म्हणणं आहे की चळवळ थांबली, कारण जर तुम्ही चळवळ या शब्दाचा अर्थच बघितला तर तुम्हाला कळेल की ती थांबत नसते, चळवळ करत असते. पण दुसऱ्या बाजूला तुम्ही बघितलं तर माझं असं म्हणणं नाही आहे की चळवळ थांबवली किंवा चळवळ थांबली, पण लोकांनी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना गुमराह करायचा प्रयत्न केलाय, चुकीचे इश्यूज आणलेत, त्यांना डायव्हर्ट करायचे प्रयत्न केलाय चळवळीचा. आणि एक महत्वाचं जे मोठं षडयंत्र महाराष्ट्रामध्ये दरवेळेस घडत राहिले की काही एका ठराविक समूहाच्या उच्च जातीय वर्गातल्या येणाऱ्या लोकांनी इकडच्या जितके पण आंबेडकरवादी लिडरशिप आले त्यांची बदनामी करायची एक खूप मोठी स्ट्रॅटेजी या महाराष्ट्रामध्ये केली. आणि त्याच्यामागे या एका बाजूने आपण म्हणू की उच्च जातीय पुरोगाम्यांच्या या डावामध्ये बरेचसे आंबेडकरवादी फसले, पण आता पुढे येणारी जी तरुण आहेत त्यांना शिक्षणाबरोबर सोशल मीडिया, त्याच्याचबरोबर अकॅडमिक्स आणि त्याच्याच बरोबर होणारे पॉलिटिक्स समजत असल्यामुळे त्या षडयंत्रामध्ये किंवा या बदनामीच्या डावामध्ये फसणार नाही. आणि तुमच्या मुद्द्याचं थेट उत्तर द्यायचं झालं तर उत्तर प्रदेशमध्ये एक मोठी ताकद दरवेळेस इकडे आंबेडकरवादी चळवळ उभी राहिली की त्यांची पाय खेचायला उभी नव्हती. महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल तर जेव्हा केव्हा एक आंबेडकरवादी ताकद स्वतःच्या पायावरती उभी राहिली तेव्हा त्यांना बदनाम करण्यात आलंय, त्यांना बीटीम म्हणण्यात आलंय किंवा त्यांना पैसे देऊन त्यांचे कार्यकर्ते पळवून, उमेदवार पळवून किंवा खोटे गुन्हे टाकून ती चळवळ मारायचा प्रयत्न केला. आणि हा आपल्याला एक मोठा फरक युपी आणि महाराष्ट्रात दिसेल. पण त्याच्या पुढे आपल्याला आता चळवळीचे कार्यकर्ते चळवळ हातात घेऊन बदनामी किंवा अजून कुठल्याही डायव्हर्जनच्या षडयंत्रामध्ये न फसताना दिसते.
त्यानंतरचा क्वेश्चन असा होता की राहुल गांधींनी एक आर्टिकल लिहिलं होतं जे आपले चीफ इलेक्शन कमिशन आहे त्यांच्याबाबत, आणि त्यानंतर लगेच राऊत जे आहेत शिवसेनेचे त्यांचं देखील स्टेटमेंट आलं होतं की जे इलेक्शन कमिशन आहे ते कुठंतरी बायस आहे आणि जे राजकारणामध्ये बायस असल्यामुळं ते भाजपाला मदत करत आहेत, तर त्याबद्दल आपण काय?
हे बघा, आम्ही पहिल्या दिवसापासून EVM managed आहे आणि EVM मधनं गफलात होते हे आमचा पहिल्या दिवसापासून होता. सोलापूरच्या 2019च्या निवडणुकीमध्ये आम्ही बूथ वाईज आकडेवारी दिली होती की गफलात कुठे कुठे झाली. त्याच्याहून महत्त्वाचं 2024च्या विधानसभेमध्ये जर आपण बघितलं असेल तर एक बाळासाहेबांची खूप महत्त्वाची केस आहे 5 वाजल्यानंतरच्या वोटिंगमध्ये, की 5 वाजल्यानंतरचं जे वोटिंग होतं आणि बूथ संपल्यानंतर जे रिटर्निंग ऑफिसरच्या सहीनी शेवटचं पाकिट सील केलं जातं त्या दोन आकड्यांमध्ये फरक किती आहे आणि जर तुमच्याकडे तो फरक असला तर 5 नंतर झालेल्या मतांच्या टक्केवारीशी ते मॅच होतं की नाही, हा एक महत्त्वाचा आमचा मुद्दा होता ज्याच्यावरनं आम्ही अजूनही औरंगाबादच्या कोर्टमध्ये ती केस चालू, मुंबईच्या कोर्टामध्ये ती केस चालू आहे आणि त्याच मुद्द्यावरती लढणार आहोत. आणि तुम्हाला जर शोधायचं असेल तर एक छोटासा मी तुम्हाला एक्सपेरिमेंट करायला सांगतो. इलेक्शन कमिशननी आपल्याला 3 आकडे दिले. पहिला आकडा दिलाय महाराष्ट्रामध्ये किती वोटर्स आहेत, बरोबर. दुसरा आकडा दिलाय की महाराष्ट्रामध्ये किती टक्के वोटिंग झालं आणि तिसरा आकडा दिलाय की महाराष्ट्रामध्ये किती मतदान झालं. आता जर तुम्ही लॉजिकनी किंवा साध्या गणिताने विचार केला तर महाराष्ट्रामध्ये किती टक्के वोटिंग झालं जर आपण महाराष्ट्राच्या टोटल नंबर ऑफ वोटर्समधनं काढलं तर आपल्याला किती वोटिंग झालं याचा आकडा मिळेल. पण ह्याच इलेक्शन कमिशनचे 3 आकडे मॅच होत आहेत की नाही हे आपण तपासून बघा.
नक्की सर.
आपली वंचितची भूमिका सर्वव्यापी आहे, पण निवडणुकीपुरते काही उमेदवार वंचितमध्ये येतात आणि निवडणुकीनंतर ते गायब होतात. फक्त ते वंचितचा तात्पुरता निवडणुकीपुरता वापर करतात. तर अशांना उमेदवारी द्यावी का? आणि जे आंबेडकर घराण्याशी जे निष्ठावंत राहतात त्यांना डावललं जातं.
सर, तुम्ही असं कशावरनं म्हणू शकता की यांनी आमचा वापर केला आणि आम्ही त्यांचा वापर नाही केला?
कारण गोपीचंद पडळकर हे बारामती मतदारसंघातून अजित पवारच्या विरोधात लढले, ते तात्पुरते आले ते.
ठीक आहे. आता गोपीचंद पडळकरांचा आम्ही वापर नाही केला, 4.5 लाख मतदान घ्यायला, हे कोण म्हणणार आहे?
हां, नाही नाही, तुम्ही आपण वापर केला नाही, आपण वापर केला नाही, ते आपला वापर करतात.
अहो पण त्यांच्या नंतरचा उमेदवार होता विशाल दादा जे होते त्यांना आम्ही पाठिंबा नसता दिला तर ते गोपीचंदांचा आकडा पण नसता पार केला.
हां हां.
तर आम्हाला ती आकडेवारी जी भेटली ते गोपीचंद आल्यामुळे भेटली. तर जसा उमेदवार पक्षाचा वापर करतात तसा हा पक्ष सुद्धा उमेदवारांचा आलेला वापर करतो, हे इतिहास आहे.
दादा, शेवटचा प्रश्न की राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे वर केंद्रात पण NDAचं सरकार आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये बघितलं सरकारवर किंवा मोदी साहेबांवर प्रश्न उपस्थित केला तर त्या पत्रकारांना किंवा सामाजिक कार्यकर्त्यांवरती गुन्हे वगैरे दाखल होतात, याबद्दल आपली भूमिका काय राहणार आहे भविष्यात?
त्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीमागे किंवा त्या पत्रकारांच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत, ठामपणे उभे आहोत. आणि त्याच्याहून महत्त्वाचं, ही लोकशाहीची गळचेपी आहे आणि हे संविधानाचं एका अर्थाने संविधान संपवण्याची पण कृती आहे, जेव्हा तुम्ही लोकशाहीची इतक्या मोठ्या प्रमाणे गळचेपी करा, आणि ह्याच्या विरोधात आम्ही सतत उभे राहू.
भविष्यामध्ये खरं तर बघितलं तर चळवळ आपल्या महाराष्ट्रात खूप मोठी आहे. भविष्यात खरं तर समाजाचं स्वप्न आहे की आंबेडकरी चळवळीतले नेते एकत्र आले पाहिजेत आणि नेते एकत्र आले तर समाज एकत्र येईल, परंतु असं होताना दिसत नाही. समाजाचं स्वप्न आहे की आंबेडकरी चळवळीचे मोठे नेते आहेत त्यांनी एकत्र व्हावं, आदरणीय बाळासाहेबांनी त्यामध्ये लीड घ्यावं.
हे बघा, समाजाचे मोठे नेते एकत्र आहेत, ते सगळे वंचित बहुजन आघाडीमध्ये आहेत. बाकी जितके डीलर होते समाजांनी त्यांना साईडला फेकले. आता त्यांची डीलरशिप उभी करण्याची डीलरशिप मी नाही घेतली.
नक्कीच.
ठीक आहे, thank you.
Thank you.
धन्यवाद.
सगळ्यांचे आभार.
आणि पत्रकारांना.